एक नेतृत्व तयार झालं आणि त्या नेतृत्वानं बघता बघता या महाराष्ट्राचं आणि या देशाचं नेतृत्व करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते स्वर्गीय मुंडे साहेबांना केलं. या महाराष्ट्रामध्ये अनेक गोरगरिबांच्या लेकरांना आमदार आणि खासदार करण्याचं काम त्यांनी केलं. आमदार खासदार करण्याची फॅक्टरी मुंडे साहेबांना म्हणायची आप्पा. कधी त्यांना जात पात पाहिली नाही, परंतु त्यांच्याच मुलीला या ठिकाणी जातीपातीमुळं फार अल्पशा मतानं या ठिकाणी पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं मित्रांनो या बीड जिल्ह्याचंच नव्हे तर या महाराष्ट्राचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आज आपण पाहतो आपला बीड जिल्हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. खऱ्या अर्थानं हे तुमचं आमचं भूषण नाहीये. आज डोंगरदऱ्यात राहणारा तुमचा आमचा हा समाज मोलमजुरी करून या ठिकाणी आपल्या जुन्या आई वडिलांना या ठिकाणी गावात ठेवून ऊसतोडी कामगारासाठी आपण त्या ठिकाणी अनेक या राज्यामध्ये आणि परराज्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं. खऱ्या अर्थानं आदरणीय ताई जर या ठिकाणी निवडून आल्या असत्या तर निश्चित मला खात्री होती की या जिल्ह्यामध्ये या तरुणांच्या हाताला खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम मिळालं असतं, उद्योगधंदे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वाढलं असतं, सिंचनाचं क्षेत्र या ठिकाणी वाढलं असतं, अनेक कामं मित्रांनो या ठिकाणी झाले असते. परंतु आपण पाहतो आजही ती काही परिस्थिती आपण फारशी बदललेली नाही. जातीपातीच्या या विळाखामध्ये आपण या ठिकाणी या बीड जिल्हा आणि महाराष्ट्र काम करत असताना या जातीपातीचा प्रयोग ज्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. या ठिकाणी लालासाहेब काम करत असताना धारूरसारख्या शहरामध्ये मलाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला त्रास झाला, परंतु आम्ही एकदा भूमिका घेऊन काम करायचं ठरवलं की मग आम्ही वकील साहेबालाही माहिती आपण त्या ठिकाणी खंबीरपणे भूमिका घेऊन काम करत असतो. परंतु आपण आता सांगितलं विधानसभेची या ठिकाणी निवडणूक लढवायची, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहेत, साथ देणार आहेत, परंतु नेत्यांचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम राहील. आपण मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की मी एक उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारा व्यक्ती आहे. गेल्या 25-30 वर्षामध्ये उद्योग क्षेत्र आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना मी कधी कुणाची आप्पा दिशाभूल केली नाही. मी ज्यावेळेस ताईबरोबर चर्चा झाली, थोडं रेकॉर्ड हे करा एक मिनिट.